माझं फक्त एवढंच सांगणं असतं की माझ्या निर्णयावरती विश्वास ठेवा. असल्या कुठच्याही आपण उतावळेपणाने कधी अशा प्रकारचे निर्णय घ्यायचे नसतात. राजकीय पक्ष जरी आपला असला, राजकारणामध्ये जरी आपण असलो तरी राजकीय पथ्य पाळणाऱ्यामध्ये मी एक येतो. मी राजकीय पथ्य पाळणाऱ्यातला माणूस आहे. व्यवहार मलाही कळतात, परंतु या व्यवहाराच्या पलीकडे काही गोष्टी असतात, काही वेळेला माणुसकी असते. खडकवासलाच्या निवडणुकीला आपण उमेदवार उभा करायचा नाही हे मी ठरवलं, कारण मला असल्या गोष्टी, घाणेरड्या गोष्टी मला आवडत नाहीत. याचा माणूस पळवा, त्याचा इकडे घेऊन जा, आणि मग असल्या गोष्टींवरती, असल्या राजकारणावरती माझा विश्वास नाही, मला ती गोष्ट आवडत नाही. म्हणजे याच्या अगोदरची यादी जर समजा आपण वाचायला घेतली तर मग माहीम मतदारसंघामध्ये ज्यावेळेला आता पोटनिवडणूक झाली तिकडे शिवसेनेचे नगरसेवक तिथे त्यांचं निधन झालं होतं. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रमाणे जर समजा तिकडे बघायला गेलं तर त्या मतदारसंघामध्ये 1 नंबरची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आहेत. A+ मधली जागा आहे ती आपली. परंतु तिथला जो नगरसेवक होता विद्यमान 2007ला निवडून आलेला, त्याचं निधन झाल्यामुळे मी असा निर्णय घेतला की तिथे निवडणूक लढवायची नाही. 2007ला जो निर्णय झाला, लोकांनी जो त्यावेळेला निर्णय दिलेला आहे तोच असू देत. आता ज्या वेळेला ह्या निवडणुका होतील त्यावेळेला तो कसा काबीज करायचा तो पुढचा विषय. आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये देखील तिकडे काँग्रेसचे एक नगरसेवक, त्यांचंही निधन झालं. त्यावेळेलाही मला यांनी विचारलं, मी म्हटलं निवडणूक लढवायची नाही. यातला पहिला प्रश्न माझ्यासमोर येतो तो म्हणजे निवडणूक समजा लढवली आणि तिकडे आपल्याला भाषणाची वेळ आली तर भाषण काय करायचं, काय बोलायचं, कशाबद्दल बोलायचं, ज्याचं निधन झालं त्याच्याबद्दल? तिथे जाऊन आपण तिकडे त्या लोकांची खरपट्टी काढायची. असल्या प्रकारच्या संवेदना माझ्या आजही जिवंत आहेत आणि म्हणून मला असल्या कोणत्याही प्रकारचे निर्णय मला घ्यायला आवडत नाहीत. कारण ही मला सांगा, एक तर आधीच लोकांची कामं होत नाहीयेत, लोक सगळ्या बाबतीत त्रस्त आहेत, त्याच्यात मी नगरसेवकांचे आणि आमदारांचे आकडे वाढवून करू काय? इतरांचेही वाढतील, त्याने उपयोग काय? उपयोग काहीच नाही. आणि म्हणून मला असल्या भिकार राजकारणामध्ये मला कधी इंटरेस्ट नव्हता, आजही नाहीये, उद्याही नसणार. मला असलं राजकारण करून महाराष्ट्रामध्ये सत्ता आणायची नाही. जे करायचंय तो लोकांचा विश्वास संपादन करूनच करायचंय.
आणि खडकवासला पोटनिवडणुकीचा मधला जर समजा तुम्ही निकाल बघितलात तर ती लोकांनी दिलेली चपराक आहे की असलं राजकारण करायचं नाही, असलं कोणतंही आम्हाला जनतेला गृहीत धरून असल्या प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही. ही याची कालची होती ती निवडणुकीची पावती होती, ती लोकांकडनं मिळालेली. तुमच्याकडे कितीही पैसे असू देत, तुमच्याकडे कोणतीही सत्ता असू देत, तुमच्याकडे किती दादागिरी असू देत, परंतु ही असली गोष्ट आम्ही खपवून घेणार नाही हे कालच्या निवडणुकीने दाखवून दिलं. मला असं वाटतं ह्याच्यातनं सर्वांनी तुम्ही बोध घेणं गरजेचं आहे. आज आपण म्हणतो की आमची मुलं मैदानात खेळत नाहीत, गल्लीमध्ये खेळत नाहीत. आम्ही लहान असताना कसे गल्लीमध्ये खेळायचो, मैदानात खेळायचो, ही मुलं सगळी कॉम्प्युटरवरती बसलेली असतात किंवा अजून काहीतरी करत असतात. परंतु त्यांना जी माहिती असते, त्यांना जी समज असते, त्या वयात ती आपल्याला समज नव्हती. त्याच्यामुळे ह्या पिढीबरोबर आणि येणाऱ्या पिढ्यांबरोबर आपण कसं वागायचंय, त्यांच्याशी कसं राहायचंय आणि कशा प्रकारचं राजकारण करायचंय याचं भान तुम्ही ठेवणं आवश्यक आहे.
आले आले मनसे रे, सीधे साधे मनसे, आले मनसे रे.